योगेश भारतीय जनता पार्टीचे योगेशजी मोठे, सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी जमलेले माझे बंधू आणि भगिनी, आपण विधानसभेच्या निवडणुकीमधून आपण पाहत असाल, शहर असेल ग्रामीण भागात असेल, तर आम्ही ज्यावेळेस आता ग्रामीण शहरला प्रचार करत आहोत त्यावेळेस एक गोष्ट जाणवती की गेल्या लोकसभेच्या काळामध्ये या महाविकास आघाडीने जे खोटा प्रचार करून लोकांच्या मनामध्ये भीती बसवली होती की भारतीय संविधान बदलणार, मुस्लिम समाजाला पाकिस्तानात हाकलणार, आणि म्हणून जरांगे पाट फॅक्टर जरांगे फॅक्टर सुद्धा तितकाच महत्त्वाचा होता. जास्तीत मत मतदान विरोधात झालं, हे तीन कारणं प्रमुख आहेत, पण तिन्ही अशक्य गोष्टी होत्या, खोट्या गोष्टी होत्या, या आपल्या लोकांवर बिंबवल्या गेल्या. आमचा समाज, मागासवर्गीय समाज अशिक्षित असल्यामुळे या गोष्टीला बळी पडून त्यांनी विरोधात मतदान केलं, क्रॉस वोटिंग केलं, त्याचा आपल्याला सगळ्यालाच नुकसान भरपाई न होणार आहे. जर आपल्या विचाराचा खासदार त्यावेळेस निवडून गेला असता दिल्लीत तर नक्कीच मी सांग छाती ठोकपणे सांगतो की या बारामती शहराचा तर विकास झालाच असता, पण बारामती लोकसभा मतदारसंघाचा दादाने विकास, त्यांच्यात धमक आहे, विकास त्यांनी करून दाखवला असता. आपल्याला पाय मित्रांनो, भारतीय जनता पार्टी आर एस एसच्या नावाने आपल्याला भीती दाखवली जाते की लोक जातीवादी आहेत, मुस्लिम समाज दलित समाजाची ह्या दोन आर एस एसची बीजेपीची भीती दाखवून ते मतदान वळवलं जातं. तसं पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचा जन्मच माझ्या माहितीने एकोणीसशे ऐंशी नंतरचा आहे. ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला तेव्हापासून या देशामध्ये नेहरू गांधी घराण्याची सत्ता आहे. एक काँग्रेस इतकं जातीवादी आहे आपल्याला कल्पना सुद्धा करू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तेहतीस वर्षानंतर जे भारतरत्न पुरस्कार मिळाला त्यावेळेस सरकार होतं जनता दलाचं, त्याचे मुख्यमंत्री होते विश्वनाथ प्रताप सिंग. त्या सरकारला भारतीय जनता पार्टीचा त्यावेळेसच्या खासदारांचा आकडा नेमकी मला माहित नाही, पण त्यांचाही पाठिंबा होता. त्या पाठिंबाच्या वेळेस त्यांनी पाठिंबा देऊन जनता दलाच्या सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकोणीसशे चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वदला भारतरत्न पुरस्कार दिला. त्यावेळेस काँग्रेसचं सरकार नव्हतं. यावरून काँग्रेस किती जातीवादी आपल्या लक्षात आलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिल्या लोक लोकसभेमध्ये उत्तर मुंबईमधून एकोणीसशे एकावन्न मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव काँग्रेस पक्षाचे उमेदवार नारायणराव केद्रोळकरांनी केला. ते काँग्रेसचे उमेदवार होते. त्यावेळेस राखीव मतदार